मी वारंवार म्हणत होतो जयदीप आपटेच्या मागे जी शक्ती आहे ती शक्ती मंत्रालयात आहे ती शक्ती आहे शक्ती मालवणात आहे त्याच्यामुळे इतके दिवस जयदीप आपटे हे पोलिसांना चुकवू शकतो सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे जयदीप सारखा एक माणूस मी वारंवार म्हणत होतो जयदीप आपटेच्या मागे जी शक्ती आहे ती शक्ती मंत्रालयात आहे ती शक्ती वर्षा बंगल्यावर आहे ती शक्ती मालवणात आहे त्याच्यामुळे इतके दिवस जयदीप बापटे हे पोलिसांना चुकवू शकत पण अखेर शिवभक्तांचा एवढा दबाव आणि एवढा रेटा होता की त्याला त्याचे बॉस हे वाचवू शकले नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे घडलं हे यापूर्वी कधीच घडलं नव्हतं जयदीप आपटे यांच्या पेक्षा ज्यांनी त्यांना <coughs> त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना ते बेकायदेशीर होते ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहे त्यांच्यावरती कारवाई कधी होणार आणि जयदीप आपटे यांना अटक होण्याआधी सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र आहेत मी वारंवार ठाण्याचा था उल्लेख कर की जयदीप आपटे ते यांना दोन दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून त्या संदर्भात कायदेशीर जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला त्या सगळ्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचे सूत्रधारे ठाण्यातच आहे